नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, पावसाळा आला की आपल्याकडील निसर्ग गड किल्ले सुंदर अशी हिरवी चादर पांघरून नटलेले असतात. यावेळेस प्रत्येक गड किंवा किल्ला नैसर्गिकरित्या पूर्णपणे नटलेला सजलेला असतो. थंडगार वाहणारे वारे, हिरवीगार वनराई आणि अनेक नैसर्गिक बदल अनुभवण्यासाठी निसर्गप्रेमी, पर्यटक, गिर्यारोहक गडांना भेट देत असतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पालघर जिल्ह्यातील काही प्रसिद्ध असे गड आहेत, त्या गडांची आपण माहिती घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आशेरीगड. मित्रांनो, पालघर जिल्हा हा आजही गडकोटांनी समृद्ध असलेला जिल्हा म्हणून मानला जातो आणि यामधलाच आशेरीगड हा किल्ला आकाराने प्रचंड मोठा असल्याने एक बुलंद गड असल्यासारखा वाटतो. पालघरमधील डोंगर रांगेतील हा गड ट्रेकर्सच्या दृष्टीने मध्यम समजला जातो. दरवर्षी अनेक पर्यटक या गडाला भेट देत असतात. हा किल्ला ट्रेकिंगसाठी एक उत्तम पर्याय म्हणून मानला जातो. या गडावर अनेक पडक्या वाड्यांचे अवशेष आढळतात, तर काही इतिहासकालीन दगडावर कोरलेले मजकूर आहे. एक मोठी गुफा असून शेजारी तुम्हाला ऐतिहासिक तोफा येथे बघायला मिळतात. याचप्रमाणे काही ठिकाणी खडकात खोदलेली पाण्याची कुंडे तुम्हाला पाहायला मिळतील. या गडावर जाण्यासाठी पालघर स्टेशनवरून तुम्ही बसने मनोर मार्गे मस्तान नाका येथे येऊन महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांनी दहा ते बारा किमी अंतरावर खडकोना गावात उतरून ट्रेक चालू करू शकता. कोहोज किल्ला. गडाच्या माथ्यावरील नैसर्गिकरित्या तयार झालेल्या मानवी आकारातील कातलाकृतीने लक्ष वेधून घेणारा हा कोहोज किल्ला वाडा तालुक्यामध्ये आहे. या गडावरही अनेक गड किल्ले प्रेमी व पर्यटक दरवर्षी भेट देत असतात. हा गड सुद्धा ट्रेकिंगसाठी बेस्ट आहे. या किल्ल्यावर पोहोचल्यावर तुम्हाला महादेवाचे मंदिर लागेल. त्याच्याच शेजारी दगडात कोरलेली शिल्प व पाण्याची कुंडे आहेत व त्याच ठिकाणी पुरातन तोफा सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. अजून थोडे वर चढले की पिण्याच्या पाण्यासाठी सुंदर अशी दगडामध्ये कोरलेली पाण्याची टाकी तुम्हाला दिसतील. त्यानंतर दोन पुरातन बुरुज आहेत. जवळच मारुतीचं लहानसं मंदिर आहे. त्याचप्रमाणे वर अजून एक मंदिर असून त्यात श्रीकृष्णाची मूर्ती स्थापन केली आहे. या गडाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लाभला आहे. या गडावर जाण्यासाठी वाडा किंवा पालघर वरून तुम्ही बसने जाऊ शकता. वाडा इथून सोळा किलोमीटर तर पालघरवरून तीस ते बत्तीस किलोमीटरच्या अंतरावर हा किल्ला आहे. गडावर चढाई करण्यासाठी गडाच्या चारही बाजूने रस्ते आहेत. यामध्ये गोरे, वाघोटे, आमगाव, नाणे या गावांमधून तुम्ही गडावर ट्रेकिंगला सुरुवात करू शकता. काळदुर्ग. या गडाला सुद्धा पावसाळ्यात अनेक पर्यटक, निसर्गप्रेमी भेट देत असतात. हा किल्ला दोन थरात विभागला आहे. एक गडमाथा म्हणजे चौकोनी आकाराचा कातलकडाच आहे. या कातलामुळे हा कड लांबूनही नजरेस येतो. गडाचे क्षेत्रफळ कमीत कमी अर्धा एकर असावे. दुसरा विभाग म्हणजे गडमाथ्याच्या खालच्या पठारावर पाण्याचे मोठे टाके आहे. एक कुंड देखील आढळते. पठारावरून गडमाथ्यावर जाण्यास पायऱ्या आहेत. किल्ल्यावरून सर्व घाटमाथ्यावर नजर ठेवता येते. पालघर पासून हा किल्ला चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. पालघरवरून मनोरकडे जाणाऱ्या बसने वाघोबा नावाच्या देवळाजवळ उतरावे. तेथून देवळाच्या उजवीकडे जाणाऱ्या वाटेने गेल्यास माणूस गडावर पोहोचतो. गंभीर गड.
हा गड पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यामध्ये आहे. या गडावर चढतांच्या वाटेमध्ये एक चांदमाता देवीचं मंदिर आहे. गडाच्या कड्याच्या पोटात पाण्याची टाकी कोरलेली आहे. तीन पैकी दोन टाकी पिण्याच्या पाण्यासाठी योग्य आहे. गडाच्या माथ्यावर गडाची देवी जारव माता आहे. तिचे दर्शन घेऊन सभोवार नजर फिरवली की निसर्गाची रौद्रता मनात धाक भरवते. गडावरून सेलवासचे चांगले दर्शन होते. पूर्वेकडे जव्हार आणि हर्षगड दिसतो, तर पश्चिमेकडे तलासरी पासून समुद्रापर्यंतचा भाग दिसतो. गडावर दोन तोफा सुद्धा आहेत. या गडाला सुद्धा अनेक पर्यटक भेट देत असतात. या गडाला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लाभलेला आहे असे तेथील स्थानिक सांगतात. शिवाजी महाराजांनी जेव्हा सुरत दुसऱ्यांदा लुटली तेव्हा परतीच्या प्रवासात महाराज गंभीर गडाजवळ आले होते. या गडावर तुम्हाला पोहोचण्यासाठी डहाणू स्टेशनवरून अहमदाबाद मुंबई महामार्गावर जावे लागेल. त्यानंतर तलासरी या तालुक्याच्या गावाकडून उधवा मार्गे गंभीर गडाचा पायथा गाठता येतो. त्याचप्रमाणे महामार्गावर चारोटी नाका कासा सायवन मार्गे जाऊन गडूचा पाडा या छोट्याशा वस्तीजवळून आपण व्याहाळी या गंभीरगडाच्या पायथ्याजवळ पोहोचू शकतो. गंभीरगडावर जाण्यासाठी व्याहाळी हा मार्ग चांगला आहे. याच गडांप्रमाणे अजून लहान मोठे सुद्धा गड पालघर जिल्ह्यामध्ये आहेत. त्यापैकी आहेत barad gad, tandulvadi gad. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नवीन व्हिडिओ.